जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या गणेश केसरी एक आदत एक बैल मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये 8 गाड्यामध्ये सुंदर अशी काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, फायनलमध्ये 8 गाड्या सर्वच मित्रांनो टॉपच्या गाड्या होत्या व त्यामध्ये होता मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आदत किंग सचिन आणि लक्षा. मित्रांनो, सचिन आणि लक्षा हे या मैदानामध्ये 4दा पळाले व मित्रांनो चौथ्या फेऱ्यामध्ये मित्रांनो सुंदर असे सचिन आणि लक्षा पळाले. मात्र मित्रांनो, या मैदानामध्ये 8 गाड्यामध्ये काटाकीर लढत झाली व शेवटच्या क्षणी मित्रांनो नांदेड सिटीकरांचा भारतने मित्रांनो बाजी मारली व मित्रांनो भारत हा एक नंबरचा मानकरी, तसेच मित्रांनो आपला सर्वांचा लाडका पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी लक्ष आणि सचिन मित्रांनो कडनं पळून मित्रांनो या मैदानामध्ये गाडी 2 नंबरला उतरली. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो सर्वांना.